नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी या प्लॉटमध्ये शेंडे खुडणी केली होती, कपाशीचे आपण शेंडे काढले होते. तर आपण जर बघितलं तर शेंडे काढल्याचे काय फायदे होतात आणि काय तोटे होतात, तर यावर सविस्तर अशी आपण चर्चा करणारच आहोत. परंतु नेमकेचे रिझल्ट काय आहेत तर हे आपल्याला आत्ताच कळणार नाही आहेत, तर यासाठी आपल्याला काही दिवस थांबावं लागणार आहे. सध्या जर बघितलं तर आपण हिरवागार असा प्लॉट आहे आणि पात्यांची संख्यासुद्धा आहे. आता शेंडे खुडल्याच्या नंतर बघा, दोन दोन बोटाच्या अंतरावरतीच याला काय झालं तर पाते लागलेले आहेत. तर नंतर याचे काय रिझल्ट आहेत हे आपण निश्चित बघू आणि तोसुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला भेटेल. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी नंतर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.